पौर्वात्य देशांकडे पर्यटन करण्याचा वाढत चाललेला कल आजकाल आपल्याला साधारणपणे समाजात दिसतो. पौर्वात्य देशांबद्दल मिळणारी माहिती इंटरनेटवरून असं त्यांचे रिलीज होणारे फोटोज, तिथली पर्यटन स्थळं आपली नेहमीच उत्सुकता वाढवत असतात. आणि त्या देशांमध्ये जर घर बसल्या आपल्याला सफर करून यायची असेल ना, तर पु. ल. देशपांडेंच्या पूर्वरंगाला पर्यायच नाही. कारण पौर्वात्य देशांमध्ये जाताना करायची तयारी, तिथल्या बोटीवरचा सफरीचा आनंद, तिथे उडणारी मग फजिती, ही त्यांच्याच शब्दात आपण ऐकूया ना. माझा प्रवास आणि आंतरराष्ट्रीय परिस्थितीची चिघळाचिघळ यांचा काहीतरी योगायोग असावा. काही वर्षांपूर्वी पश्चिम पाहायला निघालो तर सुएझचा कालवा वाटेत खवळून उठला होता. आता पूर्व पहावी असा विचार मनात आला आणि इंडोनेशियात इरियन बारतचा प्रश्न उभा राहिला. इंडोनेशिया आणि इरियन बारत या दोन्ही देशांना मी नकाशात सुद्धा कधी बोट लावले नव्हते. पण आम्ही पूर्वेचे प्रस्थान ठेवल्याचे डॉक्टर सुकार्नोच्या कानात कोणी जाऊन सांगितले कोण जाणे. त्याने लगेच इरियन बारत झालाच पाहिजे अशी आरोळी ठोकली आणि आमचा सुदूर पूर्वेचा बेत सुदूर कोपऱ्यात जाऊन पडण्याची धास्ती निर्माण झाली. बाकी मराठीतील चिघळणे हे क्रियापद हल्ली फक्त आंतरराष्ट्रीय परिस्थितीसाठी राखून ठेवण्यात आले असावे. गर्ता ही जशी फक्त अबलेसाठीच राखून ठेवण्यात आली आहे, तसेच चिघळणे हे क्रियापद विशेषतः मी प्रवासाला निघालो की आंतरराष्ट्रीय परिस्थितीसाठी राखण्यात आले आहे. आंतरराष्ट्रीय परिस्थिती आणि कोकण रेल्वे हे दोन प्रश्न आता फार सुधारत चालले आहेत असे दोन मथळे वाचले की आता मी सुखाने मरतो असे बाजी प्रभूच्या चालीवर म्हणण्याची प्रस्तुत देशपांडेंची फार इच्छा आहे, पण तो योग काही येत नाही. मेलं कोंबडा आगीला भीत नाही या न्यायानं मी या चिघळत्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीच्या बुजगावण्याला आता भीत नाही. आजवर या धमक्या खूप ऐकल्या. संहारक अस्त्रांची संहार क्षमता जसजशी वाढायला लागली आहे तसतशी माझी भीती कमी कमी होत जात आहे. हायड्रोजन बॉम्बच्या उच्चनक बॉम्ब या मराठी नावाला मी जितका भीतो तितका त्या बॉम्ब हल्ल्याला भीत नाही. त्यामुळे आंतरराष्ट्रीय प्रश्नाचं काय वाटेल ते हो, आपण ठरल्या दिवशी पूर्वेला जाणाऱ्या जहाजात पाय ठेवणारच असा निश्चय करून मी बांधाबांधी सुरू केली. माझी तयारी सुरू असताना पृथ्वीप्रमाणे आकाशातही एक कट चालला होता. अष्टग्रही नावाचे एक प्रकरण शिजत होते आणि माझी बोट तर नेमकी संक्रांतीच्या दिवशीच सुटणार होती. त्या दिवशी तरी आकाशस्थ मंडळींच्या कार्यकारिणीचे ठराव पास होऊन वादळे, रोगराया, भूकंप, लढाया, अपघात वगैरे संबंधीच्या निश्चित कार्याची रूपरेषा आखण्यात येऊन प्रत्यक्ष कार्याला सुरुवात होणार होती. पण दिल्लीच्या सरकारी वातावरणात मी काही वर्ष घालवल्यामुळे 7-8 लोकांची कमिटी काही कार्य करू शकते यावर माझा विश्वासच नव्हता.
त्यातून मंगळ, शनी वगैरे डाव्या बाजूचे पुढारी आणि बुधगुरु वगैरे उजव्या गटाचे सज्जन, शुक्र, चंद्र यासारखी शौकीन श्रीमंत स्वतंत्र पार्टी, रवीसारखा स्वप्रकाशी इसम आणि नेपच्यून, हर्षल वगैरे वर्गीकृत जमातीचे पुढारी एकत्र येऊन कोणताही निर्णय एका बैठकीत घेतील हे अशक्य होते. त्यामुळे अष्टग्रहीच्या भीतीपासून मी सर्वस्वी मुक्त होतो. यंदा कशाला बुवा जाता असली शंका काढणारे मित्र आम्हाला नामोहरम करण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते. पण माझ्या स्वभावातली गोम ही माझ्या मित्रांना अजूनही कळली नव्हती. मी सामाजिक संकटांना भीत नाही. मला स्वतःला सर्दी झाली की मी हैराण होतो, पण फ्लूची साथ आली की माझ्या भीतीला मुंबई शहराच्या 40 लाख लोकसंख्येचा भाग जातो आणि माझ्या वाट्याला एक 40 लक्षांश भीती उरते आणि ती मी सहज पेलू शकतो. स्वातंत्र्याच्या चळवळीत मी एकट्याने जाऊन बॉम्ब टाकला नसता, पण शिवाजी पार्कवरून 30-40 हजार लोक गणपती बुडवायला निघतात तसे बॉम्ब बुडवायला निघाले असते तर त्या मिरवणुकीत मी उत्साहाने गेलो असतो. थोडक्यात म्हणजे माझं मन हे चार चौघांसारखं सामाजिक आहे. सुधारणा आणि रोग हे वैयक्तिक पातळीवर मला भेडसावतात, पण त्यांनी एक सामाजिक पातळी गाठली की मला बळ येतं. त्यामुळे अष्टग्रहांनी टाकलेला जागतिक विध्वंसाचा चॅलेंज मी जगाच्या लोकसंख्येने भागला आणि प्रवासाची तयारी जारी ठेवली. आणि शेवटी त्या अष्टग्रहांनी देखील आजवरची हुकुमशाही सोडून लोकशाहीचा अवलंब केल्याबरोबर त्यांच्याही कार्यक्षमतेला आठांनी भाग गेला आणि कार्य फिसकटले. काही ग्रह नेमके गैरहजर राहिले, काही उशिरा आले. सरकारी कमिट्यात सुद्धा केवळ प्रवास खर्च आणि दैनिक भत्ता गोळा करायला चांगली मातब्बर मंडळी उशिरा येतात हे मी स्वतः पाहिले होते. त्यामुळे इथेही उच्चपदस्थ हेच करणार याची मला खात्री होती आणि ग्रहांच्या बाबतीतही आपला पूर्वग्रह खरा होऊ शकतो याचा मला किरकोळ आनंद झाला. आयुष्यात एकदा युरोप घडले होते. प्रवासविषयक अनुभवाचे शहाणपण आम्हा उभयतांना बरेच होते. त्यामुळे देवी टोचायच्या की पिवळा ताप असले क्षुल्लक संदेह उरले नव्हते. टोचून घेणे आणि टोचून बोलणे या दोन्ही बाबतीत मी अखिल महिला वर्गाला केव्हाच शरणागती लिहून दिली असल्यामुळे याही प्रसंगी तिलाच पुढाकार घ्यायला लावून गेल्या खेपेला जिथे देवी टोचल्या तिथेच गेलो. पण म्युनिसिपाल्टीने तिथल्या देवी आता उठवून त्यांची दुसऱ्या ठिकाणी स्थापना केल्याचे कळले आणि अनुभवाचे शहाणपण देवीच्या बाबतीत तरी उपयोगाचे नाही हा पहिला धडा मिळाला. शेवटी दोनदा विजेचे बिल भरण्याचे हापीस, एकदा पाणी खात्याची कचेरी, एकदा इथे मयताचे पास लिहून मिळतात हा बोर्ड, असे हेलपाटे झाल्यावर देवी टोचायचा दवाखाना सापडला. देवी टोचणाऱ्या डॉक्टरीण बाई होत्या.
त्यांच्या चेहऱ्यावर एक कायमची आठी टोचली होती. त्यांनी पहिल्याच भेटीत उद्या या असे कमालीच्या उद्धट इंग्रजीत सांगून आमच्या दंडाला न धरता आम्हाला हाकलवून दिले. प्रवासाचे नष्टचर्य सुरू झाले असे मनात म्हणत खाली उतरलो आणि तेवढ्यात दुसरीकडे जाऊन कॉलरा घुसवता येतो का काय म्हणून निघालो. या खेपेला प्राण गेला तरी हाफकिन इन्स्टिट्यूटमधला कॉलरा घुसवायचा नाही हे पक्के ठरले होते. त्या संस्थेचे आणि कुत्रे चावण्याच्या डोक्यात चमत्कारिक नाते जडले आहे. उद्या कोणी मुंबईच्या सोनापूर लेनमध्ये उत्तम बासुंदी मिळते असे सांगितले ना तरी मी खाणार नाही, कारण त्या लेनचा खाण्याशी संबंधच जुळवता येत नाही. हाफकिन इन्स्टिट्यूट आणि कुत्रा हा गाफील डॉक्टर नर्सशी बोलता बोलता आपल्याला काय टोचून जाईल याची खात्री देता येत नाही. तेवढ्यात म्युनिसिपल दवाखाना अशी पाटी दिसली आणि आत शिरलो. तिथे सामसूम होती. बाकावरचा शिपाई कोडे सोडवण्यात दंग होता. त्याच्या बाजूला आदवीने उभा राहिलो. काही वेळानं त्याने चौकोनातून डोके वर काढून पाहिले आणि ओळखीचे स्मित केले. माझे काम मी त्याला सांगण्यापूर्वीच त्याने मला त्या चौकोनात आध्यात्मिक तत्वज्ञान हा भारताचा गाभा आहे का पाया आहे हे विचारलं. मी गाभा म्हणालो आणि हिने पायाच बरोबर म्हणण्यापूर्वी मी कॉलरा टोचून घ्यायचा आहे असं सांगून अस्तन्या सावरल्या. त्या चपराशालाही कोड्याचा साहित्य आणि साहित्यिक यांच्याशी संबंध असतो हे ऐकल्यामुळे बक्षिसाचा गाभा हाताशी आला असे वाटले की काय कोण जाणे, पण त्याने चटकन आम्हाला आत नेऊन फॉर्म दिला. मी नाव लिहिल्यावर वाटलंच मला असं काहीसे पुटपुटत त्याने आम्हाला डॉक्टरांपुढे नेऊन उभे केले. डॉक्टरांनी दंडात माफक कॉलरा घुसवला. पिवळ्या सर्टिफिकेटावर सही शिक्के उठले. हातासरशी देवीही टोचायचा विचार होता, पण डॉक्टर म्हणाले थांबा एक दिवस. मग एक दिवस आम्ही थांबलो आणि दुसऱ्या दिवशी त्या रुष्ट देवीकडून देवी टोचून घेतल्या. ही देवी डॉक्टरीण म्युनिसिपाल्टीच्या रस्ते खोदणाऱ्या खात्यातून बदली होऊन आलेली मुकादमीण होती की काय कुणास ठाऊक. तिने माझ्या दंडावर हातातल्या शस्त्राने अक्षरशः चर खोदून तो लशीने बुजवला. पुढे यापुढे 3 जन्म मला देवीची भीती नाही. माझ्या पत्नीचाही हात रक्तबंबाळ झाला होता. उजव्या हातावर आदल्या दिवशीचा कॉलरा आणि दुसऱ्या हातावर ताज्या देवी घेऊन आम्ही आमच्या चतुर्भुज आधांतरी मिरवत गिरगावच्या गर्दीतून घरापर्यंत कसे आलो ते आमचे आम्हालाच ठाऊक. पूर्व आशियाच्या प्रवासाची ही असली सक्तीची पूर्वतयारी सोडली तर इतर काहीच नव्हती तयारी. सिंगापूर आणि टोकियो ही 2 शहरं सोडली तर बाकीच्या गावांचा ठिकाणा निश्चितपणे ठावा नव्हता. पण भीतीप्रमाणे अज्ञानाची लाच देखील यथेच्छ विभागली गेली की तिचा त्रास होत नाही.
माझा प्रवास पूर्वेचा आहे, सुदूर पूर्वेचा आहे की आग्नेय आशियाचा आहे हे माझे मलाच कळत नव्हते. एक तर चीन, जपान ही ठळक नावे वगळली तर इतर आशिया हा काय प्रकार आहे ह्या संबंधी आपल्या सर्वांचे अज्ञान फार सखोल आहे. बांडुंग शहर कुठे आहे याचे उत्तर आता साऱ्या आशियाई लेखकांनी खवळून उठले पाहिजे वगैरे तावातावाने बोलणाऱ्या माझ्या साहित्यिक मित्रांपासून ते भूगोलाच्या शिक्षकांपर्यंत चटकन कुणालाही देता आले नाही. थायलंड म्हणजेच सयाम आणि जकार्ता हे इंडोनेशियात आहे असले ज्ञानाचे कण जेव्हा पूर्वतयारीत पदरी पडायला लागले तेव्हा आम्ही तथाकथित आशियाई लोक किती युरोपीय आहोत हे पटू लागले. माझ्या पत्नीने तर एका चांगल्या क्लास 1 कुटुंबातल्या पार्टीत हे लाओस कुठे आहे हो असा प्रश्न विचारून सगळ्या पाहुण्यांच्या गळ्यात घास अडकवला होता. आमच्यासारखे अज्ञजन तर सोडाच, परंतु निरनिराळ्या देशातील भारतीय वकिलातीत त्या त्या देशाबद्दल आणि भारताबद्दल जे खास इंग्रजी अज्ञान आहे ते पाहून तर स्वतंत्र भारताची मॅनेजिंग एजन्सी पुन्हा एकदा एखाद्या इंग्लिश कंपनीला द्यावीसे वाटायला लागले आहे.